नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकामध्ये आजतागायत दिनांक सहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी सेवक कार्यरत असून आजतागायत त्यांना सेवेत कायम केले नाही. सोलापूर महानगरपालिकेने दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार दहा मनपा ठराव क्रमांक दोनशे तीन महापौर व सर्व लोकप्रतिनिधी यांनी या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा ठराव पास केला असून या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याची मान्यता मिळाली होती. तसेच दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त काळम पाटील साहेब व सहाय्यक आयुक्त दगडे पाटील मॅडम यांच्या आदेशाने दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या मूळ रेकॉर्ड तपासून या कर्मचाऱ्यांच्या मूळ तारखा निश्चित केल्या आहेत. तसेच सोमपाने या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सोळा साली स्पष्ट सुधारित आदेश दिलेले आहेत. असे असताना सुद्धा या कर्मचाऱ्यांची सोलापूर महानगरपालिका प्रशासन वारंवार माहिती मागितली जात असून या कर्मचाऱ्यांवर एक प्रकारे अन्याय केला जात आहे. इकडे मात्र सन दोन हजार सोळा साली मानधनवर सेवेत लागणारे तेवीस जी ए इंजिनियर यांना सेवेत कायम केले जाते. तसेच विधान सल्लागार तसेच माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार याच यादीतले मलेरिया विभागातील चौदा क्षेत्रीय कार्यकर्ता यांना सुद्धा सोमपा प्रशासन सेवेत कायम करून घेते. परंतु सोलापूर महानगरपालिकेमध्ये गेली पंचवीस ते तीस वर्षापासून हे बदली रोजंदारी कर्मचारी तुटपुंजा पगारावर घाणीचे काम करतात. सोलापूर शहर स्वच्छ ठेवण्याचे प्रामाणिकपणे काम करतात. अशा दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय दिला जात नाही. माननीय तत्कालीन आयुक्त अविनाश ढाकणे साहेब, पी शिवशंकर साहेब यांनी सर्व कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन अंतिम यादी प्रसिद्ध केली आहे. याच यादीनुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ नियुक्ती यादीमध्ये मूळ नियुक्त्या यादीमध्ये स्पष्ट केल्या आहेत. तरी माननीय आयुक्त साहेब दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण काढलेल्या परिपत्रकानुसार पगार बिल, हजेरी मस्टर हे प्रभाग कार्यालयाकडील अधिकाऱ्यांची जबाबदारी असताना त्यांनी ती जपून ठेवली नाहीत. काही कागदपत्र ऑफिस कार्यालयाची अदलाबदल केल्याने घाळ झाल्याचे निदर्शनास येत असून या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना हजेरी मस्टर व पगार बिल मिळवणे जिगरीचे झाले आहे. सोलापूर महानगरपालिका तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी अंतिम स्वरूपाची यादी प्रसिद्ध केल्याच्या तारखा निश्चित धरून या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव एक मे कामगार दिनाचे औचित्य साधून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवावा. सोमपामधील अधिकारी कर्मचारी वर्ग यांना शासनाच्या धोरणानुसार उर्वरित महागाई भत्ते द्यावे. सोमपामधील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनानुसार दहा, वीस व तीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना लवकरात लवकर लागू करावी. सोमपा कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा पूर्वीप्रमाणे चालू करावा. बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन वेतनात शंभर रुपये प्रमाणे रुपये वाढ करावे.
यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, खजिनदार अरुण म्हेत्रे, सहसचिव रामचंद्र चंदनशिव, धनाजी लोंढे, बिभीषण गायकवाड, सिद्धार्थ तळभंडारे, संतोष वाघमारे, गौतम कांबळे, गोविंद गायकवाड, मरियप्पा माडीकर, सोमा कांबळे, दीपक गायकवाड, आबा सरबदे, सचिन डोलारे, श्रीकांत मणिखांबे, रामदास शिंदे, सतीश कांबळे, मंगेश बनसोडे, सूरज बनसोडे, प्रदीप शिंदे, प्रदीप हजारे व बदली रोजंदारी सेवक व युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं. आयुक्त साहेबांना सांगितलं की साहेब, सोलापूर महानगरपालिकेमध्ये अनेक वर्षापासून जे सोलापूर शहर साफसफाईचं काम करतात ते दोनशे एकोणपन्नास कर्मचारी आज सेवानिवृत्त होत आहेत. आज त्यांना रोग रोग लागून ते मरत आहेत. अशा पद्धतीमध्ये आपल्याकडे प्रस्ताव तयार आहे. तो प्रस्ताव शासनाकडे तीन वेळा गेला आणि तीन वेळा परत आला. आयुक्त साहेब, गोळा लागलेले सिटी इंजिनियर हे सेवेत कायम होतात, विधान सल्लागार कायम होतात, पण एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर लागलेले सेवक, पंचवीस पंचवीस तीस वर्ष लागलेले हे सेवक सेवेत कायम लागलेले हे कर्मचारी कायम होत नाहीत. लवकरात लवकर मार्ग लाई मार्गी लावेल. आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलं की लवकर तुम्ही या बदली रोजंदारीचा प्रस्ताव सुद्धा लवकर पाठवा. अशा अनुषंगाने आज आयुक्त साहेबांना बोललो. आयुक्त साहेबांनी आम्हाला याबद्दल चांगली भूमिका घेतली. आम्ही आयुक्त साहेबाचे, अतिरिक्त आयुक्त साहेबाचे आणि मुख्य लेखापाल आणि उपायुक्त साहेब यांचे मनापासून आभार मानतो. साहेब, हा एक मे कामगार दिनाची वाट पाहतो आतुरतेने आणि त्या कर्मचाऱ्यांना आपण या काहीतरी त्यांचा आनंद व्यक्त करण्यासाठी आपण त्यांना महागाई भत्ता सुद्धा दिला पाहिजे असं म्हटल्यानंतर आयुक्त साहेबांनी त्याबद्दल आम्हाला एक सकारात्मक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही दहा वीस जी आश्वासित योजना आहे दहा वीस तीसची, जे आमचे कर्मचारी आहेत, अनुषंगाने मागासवर्गीय भर भरपूर कर्मचारी आहेत, चार वर्गाचे कर्मचारी आहेत, त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. लवकरात लवकर मार्ग लाई मार्गी लावेल. आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलं की लवकर तुम्ही या बदली रोजंदारीचा प्रस्ताव सुद्धा लवकर पाठवा. अशा अनुषंगाने आज आयुक्त साहेबांना बोललो. आयुक्त साहेबांनी आम्हाला याबद्दल चांगली भूमिका घेतली. आम्ही आयुक्त साहेबाचे, अतिरिक्त आयुक्त साहेबाचे आणि मुख्य लेखापाल आणि उपायुक्त साहेब यांचे मनापासून आभार मानतो.